लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिकमधील शेतकऱ्यांना 11 मे रोजी पुन्हा एकदा अस्मानी संकटाचा तडाखा बसला. वादळी वारा, पाऊस आणि ठिकठिकाणी विजा कोसळल्यानं मोठी हानी झाली आहे. अवकाळीमुळे 41 गावातील 513 हेक्टरवरील पिके आणि फळबागांना मोठा फटका बसला. यात सर्वाधिक 475 हेक्टरवरील आंब्याचं प्रचंड असं नुकसान झालंय. नुकसानीच्या प्राथमिक अहवालानुसार 41 गावातील 1338 शेतकरी बाधित झालेले आहे. या गावातील एकूण 513 हेक्टरवरील पिके आणि फळपिकांचं नुकसान झालंय. डाळिंबाचे 4.5 हेक्टर, द्राक्ष 1.21 हेक्टर यासह काही ठिकाणी मका आणि कांद्याचं देखील नुकसान झालंय. 24 हेक्टरवरील इतर पिकांचं नुकसान झाल्याचा अंदाज आहे. नैसर्गिक संकटाची सर्वाधिक झळ पेठ तालुक्याला बसली आहे. या तालुक्यातील 29 गावांमधील 1270 शेतकऱ्यांचं नुकसान झालंय. या एकाच तालुक्यात 469 हेक्टरवरील आंबा आणि 24 हेक्टरवरील अन्य पिके असे 493 हेक्टरवरील पिकाचं नुकसान झालंय. सुरगाणा आणि नाशिक तालुक्यात प्रत्येकी 4 गावांना पावसाचा मोठा फटका बसलाय. नाशिकमध्ये 7.5 हेक्टर, सुरगाण्यात 3.5 हेक्टर, दिंडोरीत 4 हेक्टर, सटाण्यात 3.5 हेक्टर आणि निफाडमध्ये 1.5 हेक्टर पिकांचं नुकसान झालेलं आहे. तुषार ढेपले, nashik news, Nashik.